आणि अलीकडेच chhaava चित्रपटासाठी हा घाट चर्चेत आला आहे.
पण इकडे एकमेव असं मंदिर आहे जिकडे कासवावरती नंदी आहे, असं एकमेव असं मंदिर आहे इथलं.
आणि आमचं हे बावधन गावचं जे बगाड आहे हे महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये फार प्रसिद्ध आहे. तुम्ही आवर्जून आमच्या इथं या, आमची गेस्ट बावधनकरांची म्हणून तुम्ही या. तुमची सर्व राहण्याची सर्व आमच्याकडे पाहुणे म्हणून तुमचं आम्ही आदरातिथ्यानं स्वागत करूया.
नमस्कार मित्रांनो, मी AK social तुमचा मनापासून स्वागत करत आहे आपल्या डबल सीट अनलिमिटेड सिरीजच्या सातव्या एपिसोडमध्ये. यावेळेला मी तुम्हाला घेऊन चाललोय एक खूपच खास ठिकाणी. आपण आपल्या डबल सीटर सोबत जाणार आहोत सातारा जिल्ह्यातील वाई या शहरामध्ये. आपल्या सिरीजचा खास ट्विस्ट तर तुम्हाला माहीतच आहे ना, आपला पॅटर्न. या पॅटर्नमध्ये आपण तिथल्या टॉप पाच गोष्टी एक्सप्लोर करतो. ते म्हणजे तिकडची माणसं, त्यांचा रिच कल्चर, ऑथेंटिक फूड, अद्भुत अनुभव आणि तिकडच्या भागाचा रिफ्रेशिंग सनराईज. मित्रांनो, आपल्या पॅटर्नप्रमाणे ह्याच त्या पाच गोष्टी आहेत जे आपल्याला त्या जागेची ओळख निर्माण करून देते. आणि माझा सरळ मिशन आहे की हे सगळे थ्रिलिंग मोमेंट्स जगायचे आणि तुमच्यासोबत शेअर करायचे. लाईट बंद करू. दिवसाची सुरुवात मस्त पहाटे एकदम सकाळ सकाळ झाली आहे. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुमच्याशी वन टू वन बोलायचं होतं. बाकी तुमचं कसं चाललंय, कसं चाललंय लाईफ? प्रत्येकजण काय ना काय स्ट्रगल करतोय, काय ना काय साईड हसल करतोय. तसंच काही मीही आता हे व्हिडिओजच्या मार्फत प्रयत्न करत आहे. आधी लाईफ यूट्यूबमध्ये एकदम वेगळीच होती, नंतर गॅप पडला, पूर्णपणे फॅमिली आणि जॉबवरती फोकस केला. बट कुठे ना कुठे काहीतरी एकदम असं काहीतरी चुकल्यासारखं वाटत होतं. म्हटलं आता असंच रँडमली काय होईना पण सुरुवात करूया आपण ब्लॉग्सची. थोड्याच वेळात सनराईज होणार आहे, तर ते सनराईज आपण कॅप्चर करणार आहोत. मित्रांनो, कसा वाटला सनराईज? खूप छान ना? मला पण खूप आवडला. तुम्ही बघू शकता की सनचा ग्लो पण माझ्या चेहऱ्यावरती आलेला आहे, खूप फ्रेश वाटतंय. मित्रांनो, पहिल्यापासूनच मला सनराईज कॅप्चर करायला खूप आवडतं. माझ्या आधीचा जरी व्हिडिओ तुम्ही बघितलात तर त्यामध्ये सनराईज मी खूप कॅप्चर केलेले आहेत. <laughs> I mean sunrise कोणाला नाही आवडणार. दिवसाची सुरुवातच त्यापासून होते. एका नकारात्मक अंधारापासनं नंतर एक सकारात्मक उजेड आपल्या आयुष्यात येतो. तसंच एक प्रकारचा सनराईज आपल्याला एक प्रकारचं मोटिवेशन देतं. तर आपला पण असाच प्रयत्न असणार की बहुतेक ठिकाणी जिथे जिथे आपण जाऊ तिकडे एक आपला रुटीन ठेवू आपण की सनराईज आपण कॅप्चर करू. तर आता पुढे वळूया पुढच्या सेगमेंटवरती. आता पुढे जाऊन आपण आजूबाजूचा जो परिसर आहे वाई गणपती घाटचा, वेगळ्या प्रकारचे बांधलेले मंदिरं आहेत, तर आपण ते कॅप्चर करू.
मित्रांनो, वाई म्हटलं की पहिल्यांदा आठवतं गणपती घाट व तिथला प्रसिद्ध ढोल्या गणपती. इथली शांतपणे विराजमान ही गणरायाची सुंदर मूर्ती भक्तांना मंत्रमुग्ध करते. वाईला भेट दिली आणि गणपती घाट पाहिला नाही तर प्रवास अपूर्णच. इकडचं भोलेनाथचं मंदिर आहे, काशी विश्वेश्वर मंदिर, तर तिकडे आपण आलेलो आहोत. मित्रांनो, कृष्णा नदीच्या काठावर वसलेले हे गाव त्याच्या प्राचीन शिल्पकलेने नटलेल्या मंदिरांमुळे खास आहे. त्यामुळेच इथली आजूबाजूचे सगळी मंदिरे व घाट बघण्याचा विषय आहे. तर मित्रांनो, आता आपण चाललोय मेणवली घाट इकडे. त्याला आपण नाना फडणवीसांचा वाडा पण बोलतो आपण. तिकडे ॲक्च्युअलमध्ये बरेच बॉलिवूड फिल्म्सचे शूट पण झालेले आहेत. तर हे तुम्ही मागे बघता ते मेणवली घाट आहे आणि आता आपण इकडचं पण थोडंफार पूर्ण ज्या प्रकारचं स्ट्रक्चर आहे तो पूर्णपणे शूट करू. हा सुंदर आणि दगडी वाडा पेशवाईतील मजबूत वास्तुकलेचा उत्तम नमुना आहे. वाड्यातील जुन्या पेंटिंग्स, ऐतिहासिक दस्तावेज आणि लाकडी खांबांची कोरीव नक्षी पाहत राहावी अशी वाटतात. इतिहास जर जिवंत करायचा असेल तर मेणवली घाट हा परिपूर्ण लोकेशन आहे, कारण बॉलिवूडच्या बऱ्याच मूवी डायरेक्टर्सचा हा आवडता स्पॉट आहे. बॉलिवूड मूवीजमध्ये म्हटलं तर स्वदेश, गंगाजल, दबंग यांच्यासारख्या मोठ्या चित्रपटांची शूटिंग इथे झाली आहे आणि अलीकडेच chhaava चित्रपटासाठी हा घाट चर्चेत आला आहे. chatrapati sambhaji maharaj आंवर जेव्हा संगमेश्वरमध्ये दगा करून हल्ला केला गेला आणि ते जेव्हा जेरबंद झाले, तो सीन chhaava या चित्रपटात इथे या मेणवली घाटावरच शूट केला गेला आहे. मित्रांनो, हा प्रसंग मूवीच्या दृष्टिकोनाने जितका महत्त्वाचा आहे तितकाच तो इतिहासाच्या दृष्टिकोनातनं हृदयाला भिडणारा आहे. मित्रांनो, डबल सीट अनलिमिटेड या सिरीजच्या ह्या सेक्शनमध्ये आपण Cultural Trails करतो. आजूबाजूचे जेवढे प्लेसेस आहेत त्यामध्ये आर्ट अँड कल्चर जिकडे जिकडे आहेत ते आपण कव्हर करायचा प्रयत्न करतो. तर आता आपला मेणवली घाट झालेला आहे आणि आता आपण चाललो आहे दुसऱ्या ठिकाणी, तर तिकडे भेटूया आपण.
हे जे आहेत ना आपल्या, म्हणजे जेवढी मंदिर आहेत आपली, त्या कुठल्याही मंदिरात तुम्ही बघू शकता की एकतर कासव तरी असते नाही नंदी तरी असतं, नाही का?
हां हां हां. अच्छा. हां.
पण इकडे एकमेव असं मंदिर आहे जिकडे कासवावरती नंदी आहे, असं एकमेव असं मंदिर आहे इथलं.
नंदी आहे. हं, हं, हं.
म्हणजे दोन्ही एकत्र आहे.
नरसिंहाचं मंदिर पण इकडे वाईत म्हणजे आपल्या या सातारा जिल्ह्यात वाई तालुक्यात तर एकच आहे.
एकच आहे.
हा, त्यामुळे आणि हे जर वैशिष्ट्य एक तू एक पूर्वेला एक पश्चिमेला असं दोन मूर्ती आहेत तिकडे नाही का, ते वैशिष्ट्य त्याचं
अच्छा अच्छा अच्छा. हां हां, बरोबर. हां.
त्यांच्या मांडीवरती ते लक्ष्मी आहेत का असं?
दोन्ही साईडला. हा, या अलीकडच्या ह्याला आहे ना ती लक्ष्मी आहे, पलीकडचं जे आहे इकडे सा साधी मूर्ती आहे.
हम्म.
षटकोनी आहे, षटकोनी टोटल.
हो.
जवळपास एक सतराशे पंच्याहत्तर साली मंदिर ते स्था हा सतराशे पंच्याहत्तर साली.
बांधलं गेलं.
गोमुखाला जे पाणी येतं ना ते आतून शंकराच्या पिंडी खालून जे स्वयंभू पाणी निघतं आणि धौम्य ऋषींची समाधी, त्याचं दुहित पाणी ते गोमुखाला जातं.
अच्छा,
कंटिन्यू चालूच असतं, बारा महिने अठरा काळ ते चालूच असतं.
कंटिन्यू चालू असतं.
ज्यावेळेस तिथं आट आटलं ना पाणी की ह्या गावाला दुष्काळ पडला असं म्हणतात.
अच्छा, हा, अच्छा, असं आहे का?
आणि हे तर कसं धूतपापेश्वर म्हणून ओळखलं जातं.
हम्म, हम्म.
जशी दक्षिण का दक्ष उत्तर काशी तशी ही दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे लोक तीर्थक्षेत्राला भरपूर जण म्हणजे तिथं आंघोळीसाठी वगैरे देव वगैरे घेऊन येतात.
अच्छा अच्छा. हां, तेच आता बरेच जण तिकडे हे करत होतं.
हा, ज्यांना म्हणजे का मांढरची काळी परत कुलस्वामिनी वगैरे भरपूर लोकांना असतात ना, त्यामुळे तिथं ते आंघोळीसाठी घेऊन येतात.
हम्म. हम्म. छान छान छान, ठीक.
आणि काही लोक म्हणजे अंथरुणाला खेळणारे असतात का नाही, म्हणजे ज्यांना दुखणी वगैरे आलेले असतात त्यांना पण तिथं आंघोळ घालून येतात.
हम्म. हां हां हां. हम्म. आंघोळीला, हा, लहान मुलांना.
हा, त्यामुळे लहान मुलांना परत वयस्कर लोकांना वगैरे ज्यांना कोणाचा असा देवीचा वगैरे त्रास होतोय, काही बाहेरचं कोण असेल तरी त्या पाण्याने आंघोळ केली की ते निघून जातं म्हणतात.
अच्छा. हम्म, हम्म. अच्छा अच्छा.
म्हणजे एवढी भक्ती आहे त्याच्यावर, एवढी श्रद्धा आहे.
अरे अरे, छान छान छान. वाई हे नुसतं ऐतिहासिक आणि निसर्गरम्य ठिकाण नाही, तर इथली बाजारपेठ आणि भाजी मंडई देखील तितकीच खास आहे. ताज्या भाज्या, अस्सल चवदार मसाले आणि शेतकऱ्यांचा मेहनतीचा गंध हे सगळं तुम्हाला इथे अनुभवायला मिळणार आहे. वाईच्या बाजारपेठेत आल्यावर तुम्हाला इथल्या अस्सल खाद्य संस्कृतीची खरी ओळख पटते. लोकल उत्पादनं, पारंपरिक मसाले आणि शेतकरी थेट आपल्या शेतातून आणलेली ताजी भाजी असं सर्रस चित्र इथे पाहायला मिळतं. जर तुम्ही कधी वाईला आला तर इथल्या भाजी मंडईला एकदा नक्की भेट द्या आणि या बाजारपेठेच्या खास रंगतदार वातावरणाचा आनंद घ्या. मित्रांनो, कुछ तो लोग कहेंगे या आपल्या डबल सीट अनलिमिटेड सिरीजच्या तिसऱ्या सेगमेंटमध्ये आपलं स्वागत आहे. आपण वाईमध्ये तीन दिवस फिरत असताना आपल्याला कळाले की इकडची माणसं अगदी इथल्या हवामानसारखी सोज्वळ, शांत आणि प्रेमळ आहेत.
कोणीही ओळखीचं नसलं तरी वाईकर तुम्हाला कधीही परकं वाटू देणार नाही. तर असंच एक अनुभव आम्हाला वाईमधल्या प्रसिद्ध शिवशाही हॉटेलमधल्या मालकासोबत बोलताना भेटला. आम्ही फक्त या हॉटेलच्या एंट्रन्सला बावधन या बगाड यात्रेचं स्टॅच्यूबद्दल डिस्कस करत होतो. तेवढ्यात तिकडचे हॉटेलचे मालक स्वतःहून पुढे आले आणि पुढे काय घडले हे तुम्हीच पहा. तर आता आपण शिवशाही हॉटेलचे मालक ह्यांच्यासोबत आता उभे आहोत तिकडे.
हा नमस्कार, आपण आलात, आपलं स प्रथमतः स्वागत. आणि आमचं हे बावधनगावचं जे बगाड आहे हे महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये फार प्रसिद्ध आहे. बावधनगावचं जे काही देवस्थान आहे काळ भैरवनाथ देवस्थान, ह्या देवाच्या महिमा आहे की ज्या ठिकाणी भक्त जो निस्सीम भक्त आहे की निस्वार्थपणे देवापाशी भक्ती करतो त्या भक्तीला देव हा आमचा नक्कीच पावतो. आणि त्या पावतोचंच एक उदाहरण म्हणून हे बावधनची बगाड यात्रा या ठिकाणी दरवर्षी भरली जाते. होळीच्या दिवशी हा बगाड्याचा नवस बोलला जातो, कौल लावला जातो, त्या दिवशी बगाडा ठरतो. आणि रंगपंचमी दिवशी ही बगाड सोनेश्वरापासून ते देवापर्यंत ही बगाड बगाडाचा रथ हा निघतो. ह्याला अनेक बैलांच्या जोड्या असतात, दगडी चाकं असतात. ह्याचा फार महिमा मोठा आहे. हा मर्दानी खेळ आहे आणि ह्या खेळाला बघण्यासाठी लाखो लोक त्या दिवशी भेट देत असतात. आणि हे निस्सीम भक्ती जो करतो त्याला हे देव पावतो, याचं एक उदाहरण म्हणजे आमचं बावधनचं काळभैरवनाथ देवस्थान आहे.
आपल्याला साहेबांनी जे बगाडाबद्दल माहिती सांगितली, त्यांची एक श्रद्धा दिसते, ज्या प्रकारे त्यांनी त्यांच्या एंट्रन्सलाच एवढं मोठं भलं मोठं त्यांनी स्टॅच्यू इकडे उभं केलेलं आहे आणि आतमध्ये पण आपण बघितलं तर त्याची एक प्रतिमा त्यांनी तिकडे दाखवलेली आहे आणि त्यांच्या श्रद्धेला आपण आदर देऊन त्यांनी आपल्याला आमंत्रित पण केलेलं आहे बगाडच्या यात्रेमध्ये.
तुम्ही आवर्जून आमच्या इथं या, आमची गेस्ट बावधनकरांची म्हणून तुम्ही या, तुमची सर्व राहण्याची सर्व आमच्याकडे पाहुणे म्हणून तुमचं आम्ही आदरातिथ्यानं स्वागत करूया.
तर मित्रांनो, जेव्हा आपण कुठे फिरायला जातो तेव्हा परतताना आपल्या मित्र परिवारासाठी त्या ठिकाणचं काही प्रसिद्ध खाऊ घेऊन येतो, हो की नाही? आणि जर तुम्ही वाईला आला आणि खामकर स्वीट्समधून काही घेतलं नाही तर मग वाईची ट्रिप अपूर्णच म्हणायची, कारण इथे खामकर स्वीट्सचे कंदी पेढे आणि बर्फी खूपच फेमस आहे.
मित्रांनो, आपण आता खामकर कंदी पेढेच्या इकडे आलेलो, शॉपच्या इकडे. वाईचं फेमस कंदी पेढेचं शॉप आहे.
ही चौथी पिढी आता आमची, सत्तर पंच्याहत्तर वर्ष झालेत. आणि आता आमचा पुतण्या आला आहे आता फूड टेक्नॉलॉजी करून. आता ते पुतण्याने फूड टेक्नॉलॉजी एम टेकमधनं केलं आहे. आता त्या माध्यमातून त्याने आता पेरू बर्फी, मस्कमेलन बर्फी, रोज आहे, हे बर्फ्यांचे वीस प्रकार आहेत.
हा एक रोज फ्लेवर आहे, वरती रोजचे पेटल्स आहेत, तो एक चांगला आहे म्हणतात बर्फी करता. गुलकंद एकदम असतो असा असतो, एकदम एकदम टेस्ट. मैं बर्फी भी ले रहा था.
लेना, मैं तेरे को वही बोला, बर्फी ले.
कंदी पेढे घ्यायला आलो, आता बर्फी पण घेतोय आपण. मस्त एकदम.
ते आमचा स्वतःचाच खावा आहे, स्वतःचंच दूध आहे. आता मुंबई पुण्याला बरेचसे भेसळ प्रकार बरेच चालू असतात, त्यामुळं आम्हाला पुणे मुंबईचा गिऱ्हाईक चांगला आहे. आणि आमची क्वालिटी म्हणजे बनवण्याची पद्धत वेगळी, म्हणजे मँगो असेल, स्ट्रॉबेरी असेल, परत दुसरं बाकरवडी. आता बाकरवडी आम्ही मिनी बाकरवडी सुरू केली, लसूण बारीक करून टाकतो, ती दोन महिने राहते.
ही लसूण भाकरवडी पण त्यांनी रिकमेंड केलेली आहे, इकडची स्पेशालिटी आहे.
तर थोडक्यात म्हणायला गेलं की कंदीचे पेढे ही यांची यू एस पी आहे, पण त्यासोबत इकडे तुम्ही अजून पण बऱ्याच गोष्टी आहेत इकडे येऊन घेऊ शकता. भाकरवडी खरंच छान आहे. त्याचं एक पॅकेट असतं यांचं, असं मिनी भाकरवडी बोलतो आपण त्याला, तर ते, ते पण त्याचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता.
आता हे आमचं बरेच बाहेर फॉरेनला इकडं आता बाकरवडी घेऊन जातात, पेढे घेऊन जातात यू एसला.
हा, मग पूर्वी तुमचे जास्त करून कंदी पेढे असायचे.
कंदी पेढे, फक्त पेढे चालायचे, इथूनच पेढे.
हे इकडचे फेमस कंदी पेढे आहेत, खामकर कंदी पेढे आहे. ती बात आहे स्टँडर्ड आणि तो टेस्ट मेंटेन्ड एकदम वर्षानुवर्ष इकडे ती टेस्ट मेंटेन्ड आहे. म्हणजे तुम्ही चार पिढी बोलताय म्हटल्यावरती.
चौथी पिढी आता आमचा पुतण्या आला आहे आता, त्याच्या माध्यमातून आमचं आता डेव्हलप चालू केलं आहे सगळं. आता खामकरांचे पेढे हे आता प्रसिद्ध झाले आहेत आपले.
तर मित्रांनो, इकडच्या इतर प्रसिद्ध व्हेज व नॉनव्हेज हॉटेल्सबद्दल एक डेडिकेटेड वेगळा व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक तुम्हाला वरती आय बटनमध्ये भेटेल. तो आवर्जून हा व्हिडिओ झाल्यावरती नक्की बघा.
तर मित्रांनो, डबल सीट अनलिमिटेड सिरीजच्या या सातारा जिल्ह्यातल्या वाई ठिकाणाचं आपलं जे एपिसोड होतो ते इकडेच आपण समाप्त करतोय. मित्रांनो, वाई हे ठिकाण आपण एक्सप्लोअर करून मला तर खूप आवडलं. तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही नक्की कमेंट सेक्शन मध्ये सांगा. मला तर सातारा भाषेमध्ये एकच ह्यासाठी फीडबॅक आणि एक रिव्ह्यू देईन की एक नंबर झाला एकदम आपला जो प्रवास होता तो. भले ते इकडचं वाईचं हिस्टॉरिकल प्लेसेस असू दे, त्याचं कल्चरल जे आपण एक्सपिरियन्स घेतला प्रत्येक ठिकाणं असू दे, किंवा ते सुंदर निसर्ग असू दे, इकडची जी लोक वाईला रिप्रेझेंट करतात ते खूप फ्रेंडली होती, तर ते बघून पण खूप आम्हाला एकदम छान वाटलं. आणि ऑफकोर्स इकडचं जायकेदार एकदम एकदम बोलतात ना रुबाबदार जेवण, ऑथेंटिक फूड, ते पण खूप छान झालं. सो मला तर खूप आवडलं वाईचा हा प्रवास. तुम्हाला कसं वाटला तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा मला. आणि भेटूया लवकरच नवीन एपिसोडमध्ये. थोडे नवीन आहोत आपण, हळूहळू अजून इम्प्रुव्हमेंट करू, बट या मला तर खूप आवडलं. सो भेटूया लवकरच.